माझी शाळा माझा अभिमान उपक्रमांतर्गत जि.प. शाळा तळेगाव रोही येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. तळेगाव रोही, जिल्हा परिषद नाशिक प्राथमिक शिक्षण विभागाच्या माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत येथील जिल्हा परिषद शाळा तळेगाव रोही येथे आज शनिवार दि. 25 ऑक्टोबर 2025 रोजी माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री घोडे सर, उपशिक्षक श्री चेंडके सर तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी मंडळ अधिकारी श्री अनिल रोकडे आणि ज्येष्ठ नागरिक श्री सुखदेव केदारे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबतच आजी माजी सरपंच, उपसरपंच, माजी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना प्रमुख पाहुणे श्री अनिल रोकडे यांनी शाळेप्रती असलेले प्रेम व्यक्त करत शाळेला एक साऊंड सिस्टीम भेट दिली. ही भेट शाळेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. विशेष म्हणजे या मेळाव्याला जमलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या विकासासाठी आणि गरजांसाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत रोख स्वरूपात रुपये 25,000 25,000 एवढी मोठी रक्कम शाळेकडे जमा केली. माजी विद्यार्थ्यांच्या या योगदानामुळे शाळेप्रती असलेली त्यांची आपुलकी दिसून येते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक यांनी उपस्थित सर्व मान्यवर, माजी विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत केले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. शेवटी मुख्याध्यापकांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता चहा नाश्त्यानंतर करण्यात आली. माजी विद्यार्थी आणि पालकांच्या उपस्थितीमुळे हा मेळावा यशस्वी ठरला.
RKS न्यूजसाठी सुखदेव केदारे, तळेगाव रोही.
प्राथमिक शाळेमध्ये जिल्हा परिषद आज RKS न्यूजमध्ये सगळ्याचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो. आज जो सरांना जो कार्यक्रम ठेवला इथे, सर, आपलं नाव सांगा, कार्यक्रम ठेवला याच्या संदर्भात काय बोलू शकता?
आज 25/10/2025, वार शनिवार, या ठिकाणी माझी शाळा माझी अभियान अंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये घेण्यात आला आणि सर्व विद्यार्थ्यांची हितगुज करून सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचे जे अनुभव असतील शाळेविषयी ते अनुभव या ठिकाणी प्रकट केलेले आणि नंतर मी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या शाळेविषयीची गुणवत्ता, शाळेचा परिसर, शाळेच्या भौतिक सुविधा याविषयी त्यांना आव्हान केलेले आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून शाळेसाठी आपण काहीतरी देणं लागतो. या शाळेतून जवळजवळ आपण 4 वर्षे शिक्षण घेऊन गेल्यानंतर तर या शाळेसाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आर्थिक मदत, ज्या ज्या आपल्या शाळेला वस्तू अपूर्ण आहे त्या वस्तू देण्याचं त्यांना आव्हान केलेले. तर आपल्या या कार्यक्रमानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून आमचेच विद्यार्थी अनिल भाऊ एकनाथ रोकडे यांना मी एक कॉल केला आणि आपल्या त्या ठिकाणी असा असा कार्यक्रम आयोजित करायचा आहे, तर तुमच्याकडनं आमच्या शाळेला स्पीकर, साऊंड सिस्टीम भेट म्हणून तुम्ही देऊ शकाल का? त्यांनी कुठल्या प्रकारचे आडेवेडे न घेता त्यांनी एका शब्दाने होकार दिला आणि ज्याही त्याची जी किंमत असेल ते त्यांनी आज ती या ठिकाणी देण्याचं कबूल केलेले. म्हणून माझ्या शाळेच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच बऱ्याच माजी विद्यार्थ्यांनी त्यांना जे जे शक्य होईल, यादी कुठे? त्यांना जे जे शक्य होईल त्या त्या ठिकाणी आर्थिक मदतसुद्धा सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी देण्याचं कबूल केलेले आणि तशी आर्थिक मदत त्यांनी रोख स्वरूपात सुद्धा जमा केलेली आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांचं मी शाळेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. ही पहिलीच वेळ असल्यामुळे पुढचा जो आपला मेळावा होणार आहे तो अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण साजरा करू आणि जास्तीत जास्त शाळेला सहकार्य कसं मिळेल असं त्यांना आव्हान करू आणि या ठिकाणी मी थांबतो. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार.
आपल्या ठिकाणी आपले रोकडे साहेब आहे. रोकडे साहेब, आज तुमच्या मनानं तुमचं एक मायभूमी गाव आहे, याच्याबद्दल आपण काय बोलता?
तसं तर जिल्हा परिषद शाळा ही आमची पहिली पायरी आहे. आमच्या शिक्षणाला सुरुवातच जिल्हा परिषद शाळा तळेगाव इथून झाली आणि जे शाळेसाठी आज जे आवश्यक आहे ते आमचं एक देणं लागतं, म्हणून आम्ही जे काही स्वइच्छेने आणि जे द्यायचं आहे ते आम्ही देणार आहे वस्तू स्वरूपात.
परत दुसरे आपले भूमिपुत्र, आपलं एकदम मनापासून तुम्ही अभिनंदन केलंय, बरोबर? परंतु आपण यांना काय सहकार्य केले जिल्हा परिषद?
सर्वप्रथम हा जो हे जे अभियान आहे की सामाजिक बांधिलकीचं, सर्व माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यामध्ये सर्वांनी सर्वानुमते आपलं योगदान देण्याचं ठरलं. त्याप्रमाणे उपस्थितांनी आपल्या आपल्या परीने योगदान दिलेलं आहे, त्याचप्रमाणे आम्ही पण योगदान दिलेलं आहे. आणि आमची हीच इच्छा आहे की जिल्हा परिषद शाळेचा दर्जा सुधारून इंग्रजी माध्यमाच्या शाळा बंद कशा करता येतील आणि पुन्हा गरिबाचे विद्यार्थी, शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे विद्यार्थी हे पुन्हा एकदा कसे आपल्याला जिल्हा परिषद शाळेकडे आणता येतील यास्तव सर्वतोपरी प्रयत्न मग ते समाजाकडून असतील किंवा शिक्षकांकडून असतील, अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.